नमस्कार मंडळी, मी आलो आहे बेंगलोरमध्ये. बेंगलोरमध्ये आमच्या बँकेचं ट्रेनिंग सेंटर आहे. आता ट्रेनिंग सेंटरमध्ये एक दिवसाचं आमचं ट्रेनिंग असल्यामुळे एक दिवसाचा मुक्काम या ट्रेनिंग सेंटरमध्येच असणार आहे. हे आमचं हॉस्टेल आहे. हॉस्टेलचं नाव आहे चालुक्य. आजचा एक दिवसाचा मुक्काम ह्याच हॉस्टेलमध्ये असणार आहे. या हॉस्टेलचा कॉरिडॉरसुद्धा अतिशय सुंदर असा आहे. एका बाजूला या रूम्स आहेत आणि त्याच्या पलीकडच्या बाजूला छान असं मेंटेन केलेलं लॉन आहे. बेंगलोरमधील अतिशय सुंदर अशा ठिकाणी हे आमचं ट्रेनिंग सेंटर आहे. रूममध्ये प्रवेश करताच बेडवरती हे welcome kit ठेवलं होतं. पाहूया यामध्ये काय काय आहे. सर्वात प्रथम पर्सनल केअर किट आपल्याला दिलेलं आहे. त्याचबरोबर टॉवेल, बेडशीट्स इत्यादी इसेन्शियल थिंग्स आहेत. यामध्ये ब्रश, कोलगेट, रेझर इत्यादी महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला लागणाऱ्या डेली त्या दिल्या आहेत. आणि ही आहे आमची एक दिवसासाठीची रूम. इथून हा बाल्कनीतून असा व्ह्यू दिसतो छानपैकी. आम्हाला बाल्कनी असलेली रूम मिळाली होती. या ठिकाणी माझे सिनियर मिलिंद सर तयारी करतात ट्रेनिंगची. मी सुद्धा तयार झालेलो आहे. तयारी झाल्यानंतर थोडा वेळ लॉनमध्ये फेरफटका मारला आणि त्यानंतर कॅन्टीनमध्ये गेलो. कॅन्टीनमध्ये नाश्त्याला होती इडली, बॉइल्ड एग आणि इतर काही पदार्थ होते, पण मी इडली आणि बॉइल्ड एगच प्रेफर केलं. त्यानंतर स्विमिंग पूलच्या आजूबाजूचा परिसर, त्या ठिकाणी थोडा वेळ फिरलो आणि नंतर मग संध्याकाळी ट्रेनिंग संपल्यावरती थोडा वेळ जिम केल्यावर पुन्हा एकदा आपल्या कॅम्पसचा फेरफटका मारण्यासाठी निघालो. आमचा कॅम्पस अतिशय सुंदर असून या ठिकाणी असे जॉगिंग ट्रॅक्स बनवण्यात आलेले आहेत. त्यावरती चालण्याचा मी मस्तपैकी आनंद लुटतो. ट्रेनिंग सेंटरमधील हा कोट मला फार आवडतो. वर्क is worship, कर्म हीच पूजा. मी आमच्या स्टाफ कॉलेजला बाय बाय केलं आणि परतीच्या प्रवासाला निघालो राणी चन्नम्मा एक्सप्रेसने. तर मित्रांनो, हा mini vlog आवडला असल्यास लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अजून एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये.